नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, उद्याचा शनिवार, उद्याच्या शनिवारी जर तुम्ही सत्यनारायणाची पूजा केली तर तुमच्या घरामध्ये कधीच लक्ष्मीची कमी तुम्हाला भासणार नाही. सात पिढ्या तुम्ही पुढच्या श्रीमंत राहाल. तर श्रावणमध्ये आला तर अजून तुमच्या घरी सत्यनारायण पूजा झाली नसेल तर लगेच मुहूर्त काढून घ्या. ह्या पूजेचा लाभ यंदा म्हणजेच पाच ऑगस्ट रोजी श्रावण मास सुरू झाला आहे. तो तीन सप्टेंबर रोजी पूर्ण होणार आहे. मात्र दोन आणि तीन सप्टेंबर रोजी श्राम श्रावण अमावस्या विभागाने आली. एक सप्टेंबरपर्यंत कधीही आपल्याला सत्यनारायण पूजा करून घेता येईल. त्यासाठी फार मोठी तयारी करावी लागत नाही. भक्तिभावाने सत्यनारायण पूजा मांडावी, गुरुजीकडून कथा वाचन ऐकावे, प्रसादाचा नैवेद्य दाखवावे आणि सगळ्यांनी वाटून मग आपणही घ्यावा. पण हा आग्रह कशासाठी, त्याचा लाभ काय? आपल्या आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धरणी मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकून ठेवावे लागते. अशा ठिकाणी प्रसंगात आपल्याला अडचणीचा मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणारे काही उपासना आहेत, त्यातील एक यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण होते, पण जगायला बळ मिळते. कुठल्याही कल्पविकल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर मनाचा सात्विकपणा अनुभवास येईल आणि चेहऱ्यावरचा हरवलेला आनंद सुद्धा दिसू लागेल. सत्यनारायण पूजेचा विधी आणि महत्त्व याबद्दल आज आपण बघणार आहोत. ज्योतिषी अभ्यासक विवाह झाल्यावर सत्यनारायणाची पूजा आणि मग कुलदेवतेचं दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आपल्याकडे चालू आहे. श्रावण महिन्यात किंवा एखाद्या चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र काही घरात वर्षभरात पूजा राहून जाते, ती विशेषतः श्रावणात केली जाते. श्रावण मास हा पुण्यसंचयाचा, त्या दृष्टीने सत्यनारायण पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा ह्या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते. त्यामुळे लाभ काय होतो तेही जाणून घेणार आहोत. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षदास जातो असे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमाला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे. घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्याचे प्रत्येक पौर्णिमाला हे व्रत करायचे असते. विधी घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग पाट मांडावा, त्यावर एक व्रत घालावे, त्यावर मूठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेल्या कलश ठेवावा, त्यात पैसे फूल घालावे, त्यावर एक तामण ठेवावे आणि त्यात मूठभर तांदूळ पसरावे. यात तुळशीपत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्री कृष्णाची मूर्ती ठेवावी आणि त्याची पूजा करावी. श्रीकृष्णाला एकशे आठ एक हजार अशा संख्येत तुळस अर्पण करावी. पूजेत मन एकाग्र व्हावे त्यासाठी हा मोठा आकडा दिला आहे. तुळस अर्पण करून फुल व्हावेत. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्याची सजावट केलेली पूजेला शोभा येते, मागेल आणि पवित्र जाणवते. परंतु ते मिळाले नाहीत म्हणून पूजा थांबू नये. सत्यनारायणाचा प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांनी दर्शनासाठी बोलावे आणि तीर्थप्रसाद द्यावे. त्याबरोबर नेहरीची डिश, पेय, सरबत, ऐच्छिक बाबी यावर जास्त खर्च होणार असेल तर टाळा आणि सत्यनारायणच्या पूजेचाही आनंद घ्या. श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध, अक्षदा, फूल आणि तुळस अर्पण करावे. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावे. धूप, दीप, उदबत्ती ओवावे आणि अंतर्मनाने शरण जावे. सत्यनारायण व्रत पोथी मिळते. संपूर्ण चातुर्मास यात सुद्धा आहे. त्यातील सत्यनारायणची कथा वाचन करावे. आरती करून शिष्याचे नैवेद्य दाखवावा. त्यात केळ घालावे. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा मनोनैवेद्य दाखवावे आणि घरातील सर्वांना तो ग्रहण करावे. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरच्या निदान दोन चार जणांच्या मुखी लागावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचंही पुण्य मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही सत्यनारायणाची पूजा करू शकता. तुमच्या घरात सुख, समृद्धी, धनलक्ष्मी लाभेल.